सर्वांना नमस्ते. श्रावण महिन्यात खूप सण असतात. श्रावण महिना संपला की लगेच हरतालिकेची पूजा असते. यावर्षी म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी हरतालिका आलेली आहे. आज आपण हरतालिकेची पूजा एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने करणार आहे. स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत खूप श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका हे व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांची प्राप्ती करून घेतली. याचीच आठवण म्हणून आणि मनासारखा पती लाभावा आणि असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभो म्हणून हे व्रत करतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण वाळूचा महादेव तयार करून घेतलेला आहे आणि महादेवांपुढे बघा नंदी महाराजांची सुद्धा स्थापना केलेली आहे. आणि या ठिकाणी बघा पार्वती मातेने ही पूजा आपल्या सखींसोबत केली होती म्हणून आपण तिच्या सखी सुद्धा काढलेल्या आहेत. आणि या ठिकाणी बघा आपण पार्वती पार्वती मातेला सुद्धा आपण आसनावर बसवलेलं आहे. सुवासिनी स्त्री आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावा, आपल्या पतीचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी हे व्रत करतात. तर कुमारिका आपल्याला मनासारखा जोडीदार लाभावा यासाठी हे व्रत करतात. कुठली पूजा करताना आपण सर्वात आधी पूजा करतो ती गणपती बाप्पांची. बघा या ठिकाणी आपण सुपारी घेतलेली आहे गणपती बाप्पा म्हणून. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती सुद्धा घेऊ शकता. बघा या ठिकाणी आपण सुपारीला म्हणजे स्नान घालून घेऊ गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना स्नान घालून झालेलं आहे बघा. आता यानंतर आपण बघा एक विड्याचं पान घेतलेलं आहे. बघा ह्या विड्याच्या पानावर आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहे. तर बघा त्या विड्याच्या पानावर आपण अक्षता ठेवलेल्या आहेत आणि यानंतर आपण ते गणपती बाप्पांची स्थापना बघा या अक्षता ठेवल्यात ना त्यावरती केलेली आहे. आणि नंतर आपण बघा हळदी कुंकू लावून घेऊ याप्रमाणे बघा. आणि गणपती बाप्पांना दुर्वा खूप प्रिय असतात, त्यामुळे बघा दुर्वा पण ठेवून घेतलात आणि जास्वंदाचं फूल सुद्धा ठेवलेलं आहे. हे दोन खूप गणपती बाप्पांना प्रिय आहे, त्यामुळे आपण दोन्ही पण ठेवलेलं आहे. हे बघा या ठिकाणी आपण वाळूची महादेवाची पिंड तयार करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी बघा आपण या बाजूला आहे ना गणेश जे असतात आणि मध्ये मध्यभागी अशोक सुंदरी असती आणि त्या बाजूला कार्तिक जे असतात. तर आपण प्रथम बघा या ठिकाणावरून पाणी घालायचं आणि नंतर बघा या बाजूने असं पाणी घालायचं पिंडीला. ही पिंड आपली वाळूची असल्यामुळं आपण थोडं थोडं दूध आणि पाणी टाकत आहे. आणि महादेवाच्या पिंडीचं तोंड हे ईशान्य बाजूलाच असलं पाहिजे. हे बघा ती वाळूची असल्यामुळं आपण थोडं थोडं पाणी टाकत आहे अगदी. तर जास्त टाकलं तर आपली पिंड अशी हे होईल, पसरल इकडे तिकडे, म्हणून आपण थोडंच टाकत आहे. आणि यानंतर बघा आपण पिंडीला भस्म पण लावून घेतलेला आहे आणि बघा आपण बेल पण वाहून घेतलेला आहे पिंडीवरती.
हे बघा याप्रमाणे असं बरोबर मधलं पान आहे ना पिंडीवरती असं राहिलं पाहिजे. यानंतर बघा आपण सफेद फूलसुद्धा वाहिलेलं आहे आणि अक्षतासुद्धा पिंडीला अर्पण केलेल्या आहेत. हे बघा आपली पिंड किती छान दिसत आहे. ही पिंड एकदम आपली बारीक वाळू असते ना त्यापासून बनवलेली आहे, त्यामुळे ती खूप छान बनवता आलेली आहे. आणि बघा यानंतर आपण गणपती बाप्पांना सुद्धा प्रसाद ठेवून घेतलेला आहे. गूळ आणि खोबरं खूप प्रिय आहे म्हणून गूळ खोबरं सुद्धा गणपती बाप्पांना ठेवलं. यानंतर बघा आपण नंदी महाराजांची पूजा केली. त्यानंतर बघा इकडं पार्वती मातेच्या सखी आहे, त्यांना हळदी कुंकू लावून घेऊ. हे बघा पार्वती मातेच्या सखींना सुद्धा हळदी कुंकू लावून झालेला आहे. आणि यानंतर बघा आपण पार्वती मातेला सुद्धा हळदी कुंकू लावून घेऊ. आणि कुठलीही पूजा करताना आपण दिवे प्रथम लावायचे, कारण अग्नीच्या साक्षीने आपण पूजा करत असतो म्हणून दिवे प्रथम लावायचे. आणि बघा यानंतर आपण नंदी महाराजांना सुद्धा अक्षदा वाहिल्या, पार्वती मातेच्या सखींना, पार्वती मातेला सर्वांना अक्षदा वाहिल्या. यानंतर बघा नंदी महाराजांना फूल वाहिले आणि पार्वती मातेच्या सखींना सुद्धा फूल वाहिले आपण. आणि यानंतर बघा पार्वती मातेला सुद्धा फूल वाहणार वाहिलेलं आहे. हे बघा अक्षता सुद्धा अर्पण केलेले आहेत. यानंतर बघा आपण या ठिकाणी पाच विड्याचे पानं घेतलेले आहेत. तुम्ही दोन घेतले तरी चालतंय, मी पाच घेतलेत आणि पाच पानं बघा असे ठेवून घेतलेत. आणि यानंतर बघा प्रत्येकी पानावर सुपारी ठेवले प्रथम. हे बघा सर्व पानांवरती सुपारी ठेवल्या. त्यानंतर नंतर आपण बघा एक एक हळकून ठेवलेला आहे प्रत्येक पानावरती. यानंतर एक एक खारीक पण ठेव ठेवत आहे आपण याप्रमाणे बघा. यानंतर बघा खोबरं ठेवत आहे मी. हे बघा खोबरं पण आहे ना ठेवून झालंय. यानंतर आपण बघा एक एक बदाम सुद्धा ठेव ठेवणार आहे. हे बघा याप्रमाणे सर्व आपण पानांवरती हे ठेवलेलं आहे का हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरं सर्व हे बघा याप्रमाणे ठेवून घेतलेलं आहे. यानंतर बघा सर्वांना आपण हळदी कुंकू लावून घेऊ याप्रमाणे. बघा हळदी कुंकू लावून झाले. यानंतर आपण अक्षदा टाकून घेऊ सर्व पानांवरती. आता बघा आपण फूल पण अर्पण करणार आहे.
हे बघा फूल पण आपले अर्पण करून झालेले आहेत. हे बघा म-, पत्री आहे, तर महादेव ती पिंड आपली छोटी आहे त्यामुळे आपण वाहून थोडा वेळ ठेवली आणि नंतर आपण ती पत्री बाजूला ठेवलेली आहे. यानंतर बघा आपण, अ, फळं ठेवणार आहे. तर माझ्याकडे दोन फळं होते म्हणून मी दोन ठेवले. तुमच्याकडे पाच असतील पाच ठेवा, एक असेल एक ठेवा आणि कुठलंही ठेवा, असं काही नाही आहे. आणि यानंतर बघा आपल्याकडे बैल होते तर आपण बैलांची सुद्धा पूजा करून घेणार आहे. बघा बैलांची सुद्धा आपण पूजा केली, त्यांना सुद्धा आपण अक्षदा अर्पण केलेल्या आहेत. यानंतर आपण त्यांना फूल सुद्धा अर्पण करू. बघा याप्रमाणे आपण बैलांची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. आपली संपूर्ण पूजा मांडून झालेली आहे. यानंतर आपण आरती करून घेऊ. ही पूजा आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मांडून घेतलेली आहे. तुम्हाला ही पूजा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.